रेसिपीमध्ये आपलं स्वागत आहे. आपण करणार आहे वल्ल्या चवळीची शेंगाचे दाणा आहे, त्याची भाजी करणार आहे. ते कढई ठेवले, त्यात आपण दोन पळी तेल टाकूया. तेल छान तापलं की त्यात बारीक चिरलेला एक कांदा आहे तो सुद्धा टाकूया. आम्ही जरा गावाकडं आलो आहे म्हणून जरा व्हिडिओ हलला आहे, स्टँड नसल्यामुळं. त्यातच आलं लसूण पेस्टसुद्धा टाकूया. त्यातच एक बारीक चिरलेला टोमॅटो आहे तो सुद्धा टाकूया. त्यात सर्व सुके मसाले टाकूया, धना पावडर, गरम मसाला, लाल तिखट आणि चवीनुसार मीठ टाकूया. आता तेल सुटेपर्यंत छान मसाला भाजून घेऊया. तर तुम्ही बघू शकता मसाला छानपैकी भाजत आलाय, तेलसुद्धा सुटले. त्यातच आपण चवळी चवळीचे दाणे सोलून घेतलेले आहेत आणि एक बटाटा बारीक चिरून घेतला आहे, ते सुद्धा धुवून टाकूया. तर व्यवस्थित असं परतून घेऊया त्याला, छानपैकी मसाल्यातच भाजी परतून घ्यायची. त्यातच बारीक चिरलेली कोथिंबीर आहे ती सुद्धा टाकूया. परत एकदा व्यवस्थित असं परतून घेऊया. त्यातच एक एवढं पाणी ओतूया. जरा रस्सेवाली भाजी करणार आहे मी, म्हणून एक ग्लास जेवढं पाणी ओतले. आता त्याच्यावर झाकण ठेवून दहा ते पंधरा मिनटं आपण चवळी शिजू देऊया. ते दहा ते पंधरा मिनटं झाल्यात, छानपैकी कट आला आहे भाजीला. चवळी शिजली का बघून घेऊया आपण. दाणं बटाटा तर छानपैकी शिजले, चवळीचं दाणं पण छानपैकी शिजले. ते रेडी झाले आपली चवळी आणि बटाट्याची रस्सा भाजी. तिला भाकरीसोबत, चपातीसोबत कशा संग बी खाल्लं तरी छान लागतं. ते व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब.